नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माळशिरस तालुक्याचे माजी आमदार श्री राम सातपुते यांच्या पराभवाला जबाबदार कोण याची चर्चा करणार आहोत. चर्चा करण्याचं तसं कारण नव्हतं, काही कारण असण्याचं काही संबंधही नाही. राम सातपुते यांचा माळशिरस विधानसभा मतदारसंघात दारुण पराभव झाला. हा पराभव झाल्यानंतर राम सातपुते यांनी नेहमीप्रमाणे अखंड तांडव करायला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीपासून श्री राम सातपुते हे वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये गेलेले होते आणि त्यांनी माळशिरसचा संपर्क पूर्णपणे बंद केलेला होता. त्यांनी लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आपण माळशिरस विधानसभेचे आमदार आहोत, आपण एक लोकप्रतिनिधी आहोत, लोकप्रतिनिधी या नात्यानं मतदारसंघामध्ये जनसंपर्क ठेवणं आवश्यक होतं. लोकांच्या समस्या असतील, काही प्रश्न असतील, भेटीगाठी असतील, या सर्व गोष्टी करणं अपेक्षित होतं. परंतु लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर ते विजनवासात गेल्यासारखे लोकांच्या संपर्कात नव्हते, कार्यकर्त्यांना भेटत नव्हते. त्यांचेच कार्यकर्ते सांगतात की ते फोनसुद्धा घेत नव्हते. आणि असं असून ते परत माळशिरस विधानसभेला उभे राहिले. उभे राहिल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या कामाची प्रचंड जाहिरात केली, न न केलेली कामंसुद्धा सांगितली गेली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेहमीच्या धोरणाप्रमाणे फार मोठ्या प्रमाणावर जोरदार प्रचार केला. आणि प्रचार करत असताना त्या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलांचा फोटो वापरला आणि प्रत्येक ठिकाणी प्रचारामध्ये बोलत असताना अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी आहेत, विजयदादांच्या नावाचा वारंवार ते उल्लेख उल्लेख करत असत. असं असताना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी मोहिते पाटलांची गुंडगिरी, मोहिते पाटलांची दहशत मी संपवणार आहे, मोहिते पाटलांनी पन्नास वर्षामध्ये जेवढा विकास केलेला नाही तेवढा विकास मी पंचवीस या पाच वर्षात केलेला आहे, अशी भाषा वापरली. यानंतर लोकसभेत जे व्हायचं ते घडलं. त्यांना जे काही मतदारांनी मतपेटीतून दाखवायचं ते दाखवून दिलं. परत ते विधानसभा निवडणुकीमध्ये तरी व्यवस्थित वागतील अशी सर्वांनाच अपेक्षा होती. परंतु प्रचार करत असताना धार्मिक ध्रुवीकरणाचे विषय घेतले. वेळापूरच्या सभेमध्ये अप्रत्यक्षपणे मुस्लिमांना त्यांनी टार्गेट केलं, हिरवा साप वगैरे असे उल्लेख केले, इथं पाकिस्तान होणार आहे, इथं अमकं होणार आहे, तमकं होणार आहे, हे सगळ्या गोष्टी म्हणजे राम सातपुते यांना कामाच्या जोरावर मतं मागण्याऐवजी धर्माच्या मतविभागणीच्या दृष्टीनं मतं मागण्याची वेळ का आली याचाही त्यांनी कुठंतरी विचार करणं अपेक्षित होतं, परंतु तसं काही घडलं नाही. आज माळशिरस तालुक्यातील प्रत्येक बूथ वाईज जर तुम्ही मतदान पाहिलं तर सर्वाधिक मतदान हे पश्चिम भागातून त्यांना मिळालेलं आहे आणि पूर्व भागात ते थोडं थोडं कमी कमी होत गेलेलं आहे. मग धनगर असू द्यात, माळे असू द्यात, मराठा असू द्यात, मुस्लिम असू द्यात, विशेषतः बौद्ध असू द्यात, अशा सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. मतांची टक्केवारी कमी जास्त असू शकते, परंतु सर्वच लोकांनी त्यांना मतदान केलं. मग हे मतदान करत असताना लोकांनी कधी असला विचार केला नाही. त्यांनी मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला आणि त्या संभ्रमाचा सुद्धा त्यांनी पुरेपूर फायदा घेतला. रणजितसिंह मोहिते पाटलांचा त्यांनी प्रत्येक बॅनरवर फोटो वापरला आणि त्यामुळे सुद्धा काही मोहिते पाटलां समर्थकांची मतं त्यांना मिळाली असण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. कारण बऱ्याच लोकांना राजकारण समजत नसतं. आपल्या नेत्याचा फोटो दिसतोय म्हटल्यानंतर सुद्धा काही फसगत होत असते आणि त्यांनी वारंवार अदृश्य शक्तीचा उल्लेख केल्यामुळे सुद्धा काही त्यांना मतं मिळाली आणि मतदानानंतर पराभव झाल्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटलांनी माझं काम केलं नाही, माझ्या विरोधात प्रचार केला, आम्ही एकशे तेरा कोटी शंकर सहकारी साखर कारखान्याला दिले आणि तोच पैसा माझ्या पराभवासाठी वापरला, अशी बेताल वक्तव्य करून फक्त जनतेची करमणूक करण्याचं काम राम सातपुते हे करत असल्याचं त्या ठिकाणी चित्र आहे. कारण रणजितसिंह मोहिते पाटील हे लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शांत होते. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम केलं नाही किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने सुद्धा सुद्धा काम केल्याचं त्या ठिकाणी चित्र नाही. त्यांनी जर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उघड उघड काम केलं असतं किंवा छुपं जरी काम केलं असतं तरी रणजितसिंह मोहिते पाटलांनी जो सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चाहता वर्ग निर्माण केलेला आहे, जे विजय प्रताप युवा मंचाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष असताना जे काम केलेलं आहे किंवा राज्यसभेमध्ये खासदार असताना, विधान परिषदेमध्ये आमदार असताना आणि त्या याच्या पाठीमागं जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन असताना ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, जिल्ह्यामध्ये असंख्य कार्यकर्ते जोडलेले आहेत आणि हे सगळे कार्यकर्ते जर त्यांनी सक्रिय केले असते, भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जर काम केले असतं, या विधानसभेला असेल किंवा आणखी लोकसभेला असेल, लोकसभेला त्यांचा जो दारुण पराभव झाला राम सातपुते आणि या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकर यांचा जो दारुण पराभव झाला त्याहीपेक्षा मोठा त्यांचा पराभव झाला असता आणि विधानसभेच्या अजून किमान दोन ते तीन जागा महाविकास आघाडीच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये वाढल्या असत्या, हे तितकंच खरं आहे. परंतु राम सातपुते यांना मोहिते पाटलांच्या ताकदीचा अजूनही अंदाज आलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. राम सातपुते यांनी स्वतःच्या कामाची जाहिरात करणं अपेक्षित आहे. त्यांनी मतदारांना भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणांचा प्रचार प्रसार करणं अपेक्षित आहे, परंतु आपल्या पराभवाचं खापर हे इतरांवर फोडणं म्हणजे तुम्ही तुम्हाला भारतीय जनता पक्षानं पाच वर्ष या ठिकाणी संधी दिली, मोहिते पाटलांच्या कृपेनं तुम्ही आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाला. जे तुम्ही ग्रामपंचायतला सुद्धा उभे राहिलेले नव्हता, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा तुमची स्वतःची परीक्षा घेतलेली नव्हती, तुम्ही डायरेक्ट विधानसभेला या ठिकाणी उभे राहिला. मोहिते पाटलांची त्या ठिकाणी इच्छा असतो असो किंवा नसो, परंतु मोहिते पाटलांनी पक्षाचा आदेश पाळला आणि तुम्हाला एका रात्रीमध्ये आमदार केलं. या उपकाराची जाणीव तुम्हाला आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राहिली नाही. ते सुद्धा साधे ग्रामपंचायतला निवडून येऊ शकत नाहीत अशी त्या ठिकाणची त्यांची परिस्थिती. त्यांनाही मोहिते पाटलांनी निवडून आणलं, तुम्हालाही निवडून आणलं. आणि हे निवडून आणत असताना मोहिते पाटलांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नव्हतं. त्यांनी ना खासदारकी मागितली होती ना आमदारकी मागितली होती. फक्त त्यांची एकच इच्छा होती की मी तुम्हाला पक्षाला आमदार देतो, खासदार देतो, परंतु आमच्या तालुक्यातील गोरगरीब जनतेचा जो साखर कारखाना आहे, कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा काही प्रश्न आहे, तो प्रश्न तुम्ही सोडवावा सोडवला पाहिजे आणि शंकर सहकारी साखर कारखान्याला मदत झाली पाहिजे, ही त्यांची जनतेच्या हितासाठी तळमळ होती. मोहिते पाटलांनी स्वतःसाठी काहीच मागितलेलं नव्हतं, केवळ जनतेचा सभासदांचा सहकारी साखर कारखाना वाचला पाहिजे आणि इथल्या शेतकऱ्यांचा ऊस, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांचा ऊस तो गाळप झाला पाहिजे, शेतकऱ्यांना कुणाच्याही दारात उभा राहता आलं नाही पाहिजे, उभा राहायला लागू नये म्हणून मोहिते पाटलांनी भारतीय जनता पक्षाला प्रचंड साथ दिली, जिल्हा परिषद दिली, नगर परिषदा दिल्या आणि त्या बदल्यात फक्त सभासदांच्या हितासाठी काही मदत मागितली आणि ती मदत भारतीय जनता पक्षानं केली. याबद्दल कुणाचंही दुमत नाहीच. मदत झाली, कारखाना चालू झाला, याबद्दल दुमत असायचं काय कारण नाही. परंतु मदत ही काय तुमच्या खिशातून केली का? भारतीय जनता पक्षाला जे फंडिंग येतं त्या पैशातून तुम्ही मदत केली का?
भारतीय जनता पक्षानं जी मदत केली ती नियमात बसण्या बसल्यामुळेच केली, नियमबाह्य तर मदत केली नाही ना. इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या हितासाठी एखाद्या कारखान्याला मदत केली म्हणजे ते काय मोहिते पाटलांवर तुम्ही उपकार केले का? मोहिते पाटलांनी तो पैसा काय घरात नेला का? तो पैसा शंकर सहकारी साखर कारखाना सुस्थितीत आणण्यासाठीच वापरला आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे संसार उभे राहिले. हे करत असताना केवळ आणि केवळ मोहिते पाटलांना टार्गेट करून काय उपयोग आहे का? मोहिते पाटील हे जनसामान्यांसाठी कार्यरत असतात, त्यांच्या तीन चार पिढ्या जनसामान्यांसाठी काम करतात आणि त्यातून त्यांना जनाधार आहे. तुम्हाला तुम्ही कुठलं काम केलं लोकांच्या हितासाठी? माळशिरस तालुक्यात एखादा मोठा प्रकल्प आणला, एखादं मोठं काम केलं, दवाखाने उभा केले, शिक्षण संस्था उभा केल्या, की काय तुम्ही केलं की त्यामुळं लोकांना रोजगार मिळाला? मोहिते पाटलांनी सहकारी साखर कारखानदारी असेल, बाजार समिती असेल, व्यापारी गाळ्या असतील, ग्रामीण रुग्णालयांची उभारणी असेल, त्याचप्रमाणे वीज उपकेंद्र तालुक्यात तालुक्यात तालुक्यातील प्रत्येक विभागामध्ये त्यांनी उभा केली आणि लोकांच्या हितासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं ते झटत राहिले. लोक नीरा देवघर पुनर्वसन प्रकल्पामध्ये विजयदादांनी आपली ताकद संपूर्ण वापरून इथल्या लोकांच्या जमिनी वाचवल्या. हे सगळं केल्यामुळं आज मोहिते पाटील हे संपूर्ण राज्यामध्ये एकीकडं महायुतीची सरशी होत असताना, एकीकडं महायुतीची लाट असताना या सोलापूर जिल्ह्यामध्ये केवळ आणि केवळ मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंबानं महायुतीची लाट या ठिकाणी येऊ दिली नाही. यावरून तुम्ही अंदाज घ्या मोहिते पाटलांनी तळागाळामध्ये किती काम केलेलं असेल. आणि केवळ आपल्या पराभवाचं खापर इतरांवर फोडून आपण सेफ होत नसतो आणि तुमच्या रोज अशा वक्तव्यामुळं त्यातून काही निष्पन्न पण होणार नाही. तुमचे पक्षश्रेष्ठी सुद्धा त्याची दखल घेत नाहीत आणि घेणारही नाही, कारण त्यांना सुद्धा या सर्व गोष्टींची कल्पना आहे. आदरणीय विजयदादांनी पाठीमागच्या कालावधीमध्ये महा युतीचं शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष युतीचं सरकार असताना सुद्धा त्या कालावधीमध्ये त्या सरकारला सुद्धा विजयदादांनी किती मदत केलेली आहे सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे मोहिते पाटलांचे संबंध फक्त भारतीय जनता पक्षामध्ये आहेत असं नाही, विजयदादांचे आणि मोहिते पाटील कुटुंबाचे संबंध हे काँग्रेसमध्ये आहेत, भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, शिवसेनेमध्ये आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये सुद्धा आहेत. आणि सर्व नेते मंडळींशी त्यांनी आजपर्यंत कधीही असा दुरावा येईल अशा पद्धतीनं संघर्ष केलेला नाही. सरकार कुठल्याही पक्षाचं असेल त्या ठिकाणी विजयदादा ज्या ज्या वेळेस सत्तेवर होते त्या त्यावेळेस सत्ताधारी पक्षातील आमदारांना इतकीच विरोधी पक्षातील आमदारांना सुद्धा विजयदादांनी मदत केलेली आहे. आणि ही मदत करता करत असताना जात, धर्म, पंथ, भाषा असा कोणताही भेदभाव त्या ठिकाणी केलेला नाही. आणि यामुळं आदरणीय विजयदादांचं स्थान हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिउच्च लेवलचं आहे. आणि अशा विजयदादांच्या कुटुंबावर, त्यांच्या मुलावर तुम्ही बेताल असे आरोप करता तेव्हा इथली जनता दुखावली जाते. इथल्या जनतेला त्याचा प्रचंड राग येतो. इथल्या जनतेनं मोहिते पाटलांच्या सांगण्यामुळं तुम्हाला आमदार केलं, इथल्या जनतेनं मोहिते पाटलांच्या विनंतीमुळं तुम्हाला मतदान केलं आणि त्यामुळं तुम्ही विधानसभेपर्यंत पोहोचू शकला. याचा तुम्ही कुठेतरी विचार करणं अपेक्षित आहे. तुम्हाला एका रात्रीत आमदार केलं, या उपकाराची जाणीव तुम्ही अशा पद्धतीनं, उपकाराची परतफेड तुम्ही अशा पद्धतीनं जर करत असाल तर मोहिते पाटील समर्थक हे तुम्हाला एक शब्द बोलणार नाहीत, परंतु राजकारणामध्ये मतपेटीतून त्याचं प्रत्युत्तर देतील. माळशिरस तालुक्यामध्ये गेल्या तीस वर्षामध्ये ज्या उत्तमराव जानकरांचा आणि मोहिते पाटील विरोधकांचा संघर्ष होता तो संघर्ष सुद्धा मोहिते पाटलांनी केवळ आपल्या अशा वागण्यामुळं, रणजितसिंह निंबाळकर आणि राम सातपुते यांच्या चुकीच्या वागण्यामुळं तो मिटवता घेतला. आणि केवळ हा संघर्ष मिटवत असताना त्यांना नुसता संघर्षच मिटवला नाही तर निवडून आणण्यासाठी महायुतीची लाट असताना सुद्धा त्या ठिकाणी प्रचंड मेहनत घेतली आणि मोहिते पाटलांनी अशी मेहनत घेऊन उत्तम जानकर यांना आमदारकी दिली. ती केवळ आणि केवळ तुमच्या नाकर्तेपणामुळं. तुम्ही जर शांत राहिला असता, मोहिते पाटलांशी जुळवून घेतलं असतं, मोहित तुम्ही स्वतःचा गट तयार करायचा प्रयत्न केला नसता, भारतीय जनता पक्षाचं काम करत राहिला असता तर कुणालाही आक्षेप आला नसता. परंतु तुम्ही तुमचा निवडून आल्यापासून, म्हणजे तुम्हाला मोहिते पाटलांनी आमदार केल्यानंतर तुम्ही दोन चार महिन्यामध्येच स्वतःचा माळशिरस तालुक्यात गट तयार करायचा प्रयत्न केला आणि मोहिते पाटील विरोधकांशी संपर्क वाढवत, मोहिते पाटील विरोधकांना जवळ करत करत स्वतःची या मतदारसंघामध्ये कशी पकड मजबूत होईल आणि मोहिते पाटलांचं राजकारण कसं संपुष्टात आणता येईल या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न सुरू केले. आणि हे करत असताना मोहिते पाटील हे काही कच्चे नाहीत, त्यांना या सगळ्या गोष्टी कळतात. भारतीय जनता पक्षानं जरी मोहिते पाटलांचं राजकारण वेगळे वेगळे डाव आणि प्रतिडाव टाकून संपवण्याचा विडा उचलला असला, मोहिते पाटलांना संपवण्यासाठी काही योजना आखल्या असल्या तरी मोहिते पाटलांचं राजकारण हे पिढ्यानपिढ्याचं आहे. त्यांना राजकारणातला सगळा खडानखडा अभ्यास आहे आणि या अभ्यासामुळं तुम्हाला ते लक्षात आलं नाही की मोहिते पाटलांना संपवण्याच्या नादात सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्ष संपुष्टात येणार आहे आणि हे तुमच्या लक्षात न आल्यामुळं तुम्ही आणि रणजित निंबाळकर यांनी त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या विरोधकांना जवळ करून आपली पकड मजबूत करण्याचा आणि मोहिते पाटलांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं सुद्धा कुठेतरी तुम्हाला खतपाणी, तुमच्या अशा गैरकृत्यांना खतपाणी घातलं आणि हे माळशिरस तालुक्यातील जनतेच्या लक्षात येत होतं, मोहिते पाटलांच्याही लक्षात येत होतं आणि त्याचीच परिणिती लोकसभा निवडणुकीमध्ये झाली. तुम्ही जर हट्ट केले नसते, तुम्ही जर मोहिते पाटलांच्या विरोधात तुम्ही वागला नसता तर मोहिते पाटलांनी सुद्धा शांत राहिले असते आणि इथली जनता सुद्धा शांत राहिली असती. परंतु तुमच्या अशा वागण्यामुळं आज तुमचा पराभव झाला आहे आणि हा पराभव तुमच्या जिव्हारी लागला आहे. तुम्हाला वाटतंय मी इतकी कामं केली, अरे कामं कामं ही करावीच लागतात. जनतेनं तुम्हाला कामं करण्यासाठीच निवडून दिलेलं असतं. जनता दूधखुळी नाही, आता बिगर कामाचं कुणीही निवडून येऊ शकत नाही. पण काम करत असताना आपला कुठंतरी संयम असणं, कुठंतरी योग्य दिशेनं वागणं, ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत त्या उपकाराची जाणीव ठेवणं. अहो साधं तुम्ही एखाद्याला दवाखान्यात त्या ठिकाणी मदत केली तर तुम्ही त्याचे फोटो टाकताय, ते त्याच्या बाईट घेताय आणि त्याच्याकडून परतफेडीची अपेक्षा करताय. मोहिते पाटलांनी तर तुम्हाला एका रात्रीत आमदार केलं, त्याची मात्र तुम्हाला कसलीच जाणीव नाही. म्हणजे एखाद्याला दवाखान्यात साधी मदत केली तर त्या मदतीच्या परतफेडीची अपेक्षा तुम्हाला आहे, परंतु तुम्हाला मोहिते पाटलांनी आमदार केलं, मोहिते पाटलांनी तुम्हाला विधानसभेत पाठवलं, ज्या विधानसभेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून तेरा कोटी जनतेतून फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक जातात, अशा सर्वोच्च सभागृहामध्ये मोहिते पाटलांमुळे आपल्याला संधी मिळाली, मोहिते पाटलांमुळे आपण आमदार झालो, या उपकाराची जाणीव तुम्हाला राहिली नाही. हे खरं तर किती दुर्दैवी आहे. एका इतक्या मोठ्या सभागृहामध्ये महाराष्ट्रातून दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांमध्ये आपल्याला संधी मिळाली, ती केवळ आणि केवळ मोहिते पाटलांनी दिली. याची जाणीव तुम्हाला जर असती तर तुम्ही अशा पद्धतीनं वागला नसता, अशा पद्धतीनं वक्तव्य केली नसती. एक जबाबदार नागरिक म्हणून, जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी आपल्याला या ठिकाणी निवडून दिलंय, ज्यांच्या प्रेमामुळं, ज्यांच्या कामामुळं आपण एका रात्रीत आमदार झालोय, याची कुठंतरी आपल्याला जाणीव असणं अपेक्षित असतं. परंतु जाणीव ती जाणीव तुम्हाला नसल्यामुळं तुम्ही अशा पद्धतीनं वक्तव्य करून आणि मोहिते पाटलांची गुंडगिरी, मोहिते पाटलांची दहशत, मोहिते पाटलांनी माझ्या विरोधात केले काम, ह्या सगळ्या गोष्टी ह्या झूट आहेत. मोहिते पाटलांनी काहीही केलेलं नाही. मोहिते पाटील फक्त त्यांचं ते काम करत असतात आणि मोहिते पाटलांची जर दहशत असती, मोहिते पाटलांनी खरीच गुंडगिरी केली असती तर त्यांच्या जवळ सर्वसामान्य लोक गेली नसती. त्यांच्याकडे सर्वसामान्य लोकांचा लोकांची रोज रांग असते आणि शिवरत्नावर कुणीही गेलेला सर्वसामान्य नागरिक, गोरगरीब त्याची कामं होत असतात, म्हणून लोक जोडली जातात. लोक अशी जोडली जात नाहीत. आणि तुमचा जो पराभव झालाय ना, तुम्ही म्हणताय थोडक्यात माझा पराभव झालाय, तर राम सातपुते साहेब तुमचा हा दारुण पराभव झालेला आहे. कारण महायुतीची एकीकडे लाट असताना माळशिरस तालुक्यात पाठीमागचा इतिहास जर पाहिला तर गेल्या चार ते पाच निवडणुकामध्ये अटीतटीची लढत झालेली आहे. म्हणजे मोहिते पाटलांचे सगळे उमेदवार जरी विजयी झाले तर ते पाच अन सात अन तीन हजार असा या फरकाने विजय होत आलेले आहेत. परंतु यावेळेस मात्र तुमचा पराभव हा तेरा तेरा हजार इतक्या मताधिक्यानं झालेला आहे. म्हणजे तुमचा दारुण पराभव झालेला आहे, हे तुम्हाला मान्य करावं लागतं आणि ते केवळ तुमच्या नाकर्तेपणामुळे झालेलं आहे. हा दोष मोहिते पाटलांचा नाही. उलट मोहिते पाटलांचा तुम्ही आभार माना, यापेक्षा मोठा पराभव झाला असता जर रणजितसिंह मोहिते पाटलांना तुम्ही फोटो वापरला नसता. या मतदारसंघातील धनगर असतील, माळे असतील, मराठा असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, यांचे सुद्धा तुम्हाला आभार मानावे लागतील. यांनी सुद्धा तुम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे. जर रणजितसिंह मोहिते पाटील उघड उघड प्रचारात असते तर तुमचा पन्नास ते चाळीस हजार मतांनी पराभव झाला असता. हेही तितकंच खरं आहे, हे तुम्ही ध्यानी घ्या आणि मग मोहिते पाटलांवर बोला. हे इतकंच आम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे. वारंवार मोहिते पाटलांवर आरोप करण्यापेक्षा आता भविष्यामध्ये चांगलं काय करता येईल आणि तुम्ही आता मोहिते पाटलांचे विरोधकच आहात तर तालुक्यात तळ ठोकून बसा आणि तुमचा गट मजबूत करा, जिल्हा परिषदा लढवा, पंचायत समिती लढवा आणि त्या माध्यमातून परत एकदा माळशिरस तालुक्यावर भारतीय जनता पक्षाची सत्ता आणण्याचा प्रयत्न करा. याबद्दल कुणालाही आक्षेप नाही. परंतु केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षानं रणजितदादांना आमदारकी दिली आणि त्यांची हकालपट्टी करावी आणि त्यांनी माझ्या विरोधात काम केलं अशी वक्तव्य करून काही साध्य होणार नाही. राम सातपुते साहेब, जनता सगळं बघत असते, जनता त्याचं परीक्षण करत असते आणि मतपेटीतून त्याचं प्रत्युत्तर मिळत असतं, हे लक्षात घ्या. तुमच्या पराभवाला तुम्ही जबाबदार आहात आणि तुम्हाला ज्या लोकांनी मतदान केलंय त्यांचा सुद्धा तुम्ही मोहिते पाटलांनी काम केलं नाही म्हणून अपमान करू नका. मोहिते पाटलांनी जे काय करायचंय ते व्यवस्थितच केलेलं आहे आणि जानकरांच्या विजयामध्ये संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबाचं श्रेय आहेच, परंतु रणजितदादा हे शांत होते आणि ते शांत असल्यामुळं तुमचा जो फार मोठा यापेक्षा मोठा पराभव झाला असता तो वाचलेला आहे, एवढं ध्यानात घ्या. आणि यापुढे बोलताना थोडं संयमानं वागा, थोडं तुमच्या नावात राम आहे आणि प्रभू रामचंद्रासारखं खरं वागा, खरं बोला, एवढीच आम्हाला या निमित्तानं विनंती करायची आहे. कारण प्रभू रामचंद्र हे आपलं दैवत आहे आणि या दैवतानं एक वचनी सत्यवचनी बोलण्याचं कधीही टाळलेलं नव्हतं आणि त्यांचा सत्यवचनी विचार घेऊनच आपण सगळेजण हिंदू म्हणून काम करत असतो, याचीही कुठंतरी जाणीव ठेवा. प्रभू रामचंद्र हे राम नाव आपण ज्यावेळेस उच्चारतो त्यावेळेस मनाला शांती मिळते आणि तुमच्या नावात राम आहे, रामासारखं खरं वागा, खरं बोला, कुणालाही आक्षेप असायचं काहीच कारण नाही, परंतु रामासारखं असं चुकीचं वागू नका हे आम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. तर तुम्हाला या पुढच्या भावी वाटचालीसाठी राम सातपुते साहेब शुभेच्छा, धन्यवाद.